इचलकरंजीतील स्वामी मळ्यात चारित्र्याच्या संशयावरून कोयत्यानं वर्मी घाव घालून पतीनं पत्नीचा खून केल्याची घटना आज उघडकीस आली. मनीषा धावोत्रे असं त्या महिलेचं नाव आहे. या घटनेनंतर दिलीप धावोत्रे हा स्वतः शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हजर झाला. पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयात हजर केलं असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. ओगलेवाडीतील मनीषा हिच्याशी इचलकरंजीतील स्वामी मळ्यात राहणाऱ्या दिलीप धावोत्रे यांचा 2010 साली विवाह झाला होता. त्यांना 2 मुलं आहेत. धावोत्रे दाम्पत्य कोरोचीतील कारखान्यात वहीफणीचं काम करत होते. दिलीप वारंवार चारित्र्यावरून मनीषावर संशय घेत होता. त्यामधूनच त्यांच्यात वारंवार भांडणं व्हायची. मनीषाला मारहाणही व्हायची. दिलीप हा आपल्या दोन्ही मुलांनाही मारहाण करून त्रास देत असल्यानं काही वर्षापासून दोन्ही मुलं कराड इथं शिक्षणासाठी मावशीकडं वास्तव्यास आहेत. दारू सोडावी म्हणून मनीषानं दिलीपकडं तगादा लावला होता. त्यामुळे दिलीप 2 दिवसांपूर्वी दारू सोडण्याचं औषध आणायला पंढरपूरलाही गेला होता. तो परतल्यावर गुरुवारी रात्री दिलीप आणि मनीषाच्यामध्ये पुन्हा वाद झाल्याची शक्यता आहे. त्यातूनच दिलीपनं आज पहाटे झोपेत असलेल्या मनीषाच्या चेहरा, गळा, मानेवर कोयत्यानं वर्मी वार केले. 8हून अधिक वर्मी घावामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर दिलीप शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हजर झाला. त्यानं पत्नीचा खून केल्याचं सांगताच पोलीसही हडबडून गेले. खून झाल्याचं समजताच भागातील नागरिकांनीही मोठी गर्दी केली होती. या प्रकरणी मनीषाचा भाऊ कुमार काजवे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, शिवाजीनगरचे निरीक्षक सचिन पाटील यांच्यासह पथकानं घटनास्थळाची पाहणी केली. न्यायालयानं दिलीप याला 4 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे.